काळे साहेब नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार.
काळे साहेब, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या जे केंद्र उपकेंद्र आहे तिथं जागा घेण्यासंदर्भामध्ये सध्या सोशल मीडियावर उलटसुलट चर्चा आहे, चर्चा होते. 23 तारखेला तुमची मासिक बैठक पण आहे आणि दोन संचालक जाहीर चर्चा करतात की ही जागा आम्ही घेऊ देणार नाही. आणि नेमका विषय काय आहे आणि काळे साहेब तुम्ही गप्प का?
गप्प काही नाही, असं आहे की आपल्याला माहिती आहे, आपण हे सोसायटीचे संचालक होता, आपल्याला ज्ञात आहे, आपण ज्येष्ठ पत्रकार आहे. प्रोटोकॉल असतो, पद्धत असते कोणत्याही संस्थेचे कामकाजाची असते, सगळ्याच संस्था असेल, ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, विधानसभा असो, मार्केट कमिटी असो, पंचायत समिती असो, अजेंड्यावरचा जो विषय आहे त्याची बाहेर वाच्यता करायची नसते, चर्चा करायची नसते. शेवटी तुम्हाला जे संचालक कायद्याने त्या घटनेनुसार निवडून दिलेत त्यांनी त्या मिटिंगला हजर राहून विरोध नोंदवायचा किंवा ते काय मत मांडायचा असाच अधिकार आहे. एखाद्या मिटिंगच अजून झाली नाही, 23 तारखेला मिटिंग आहे, त्याच्यावर जमीन खरेदीचा विषय आहे नक्की. आता हे तुम्ही म्हणता म्हणून मला त्याच्यावर बोलायचे हे नाही आहे. त्यावेळी संचालक मंडळ जे आहे ते ठरवेल, अजून तो विषय मंजूर नामंजूर झालंच नाहीये. आणि ते झालं नसताना केवळ अजेंडा देईन तो लगे हे करायचं आणि त्याच्यावर कॉमेंट करायची, संस्थेविरुद्ध बोलायचं, माझ्याविरुद्ध बोलायचं, काय बोलायचं, हे अशी पद्धत कुठेच नसते, अशी प्रोसिजर नाही. लोकांच्या चांगल्या सूचना वगैरे त्याचं पालन करतच आलोय आज मी 20 वर्ष आहे आणि त्याच्या चांगल्या सूचना ज्या आहेत अवश्य त्याचं चांगल्या सूचनांचं स्वागत आपण केले आणि करतो. आणि ते जो जे त्यांना काय आहे विरोध करायचा असेल तर तो त्यांना लेखी नोंदवायचा घटनेने अधिकार दिलेला आहे. मला काय कुणावर टीका करायची नाही. आणि म्हणून मी खरं तर सांगतो आणि साहेब, मी तुम्हाला ते डिटेल पाहिले नाही, फक्त कॅप्शन पाहिले. माझ्या काही सहकारी संचालकांनी केलं, काही कोणी केलं, तिथे प्रियंकाताईंनी केलं, सगळं केलं. मी याच्यावर सगळं जरा मला दुःख झालं की हे असं मिटिंग होण्या अगोदर तो अजेंडावर विषय असताना आणि जे विषय आपण मार्केटमध्ये विकासाचं महत्त्वाचं आहे हे काय संजय काळेच्या वैयक्तिक याच्यासाठी करत नाही. आजपर्यंत केले, तालुक्याने पाहिले, ॲक्विशन सहकार महर्षी शिवाजीराव काळेने केलं म्हणून आज मोठमोठ्या जागा दिसतात, तर मी केले, माझ्या काळात केले. कुठून कुठं मार्केट मला परत परत त्याच्यात जायचं नाही, हे सगळं माहिती आहे, विरोधकांना माहिती आहे. आणि म्हणून त्याचं दुःख झालं मला शल्य एक. तर मी ठरवलंय, माझ्या संचालक सहकारी संचालकांशी बोललोय मी आणि डिटेल कागदोपत्रासह मी मार्केट कमिटीची 23 तारखेची मिटिंग झाली की आपल्या वाणी साहेब मी तुम्हाला विनंती करतो की ते जसं दोन तालुक्यातल्या सगळ्या पत्रकारांना त्यांना मी तिथे त्यांनीच घेतले तसं बोलवणार आहे. त्याचा निश्चित मी खुलासा डॉक्युमेंट म्हणजे याच्यासह कागदोपत्रासह मी करणार आहे आणि मग त्याचं जनतेला म्हणजे कळेल, माहिती देणार आहे.
साहेब, तुम्ही जो खुलासा कराल तो कराल, परंतु अशा प्रकारची एवढी महागाची जागा घेऊ नये असं संचालक ज्यावेळेस जाहीरपणे सांगतायत मासिक सभेमध्ये मत न मांडता, मग त्यांच्यावर बाजार समिती काही कायदेशीर कारवाई करेल का?
हा,
किंवा एवढ्या लोकांचा विरोध असताना जागा खरेदी करण्याचा अट्टहास का?
कोणत्या विरोधाचा का विरोधक कुठं? दोन जण म्हणतात संचालक 18 आहेत, आता असं आहे, सर्वसामान्य शेतकरी बिचारे त्यांना माहीत नसतं रेकॉर्डला काय झालं, कोण काय बोललं, जागा आज रेट काय तुम्हाला माहिती आहे. असं नाही, तिथे जे आहे ना काय करायचं ते संचालक म्हणजे तो मला काय करायचं नाही, मला मीटिंग झाली की मी खुलासा करेन, जाऊ दे.
प्रश्न असा आहे, शेतकऱ्यांचा जर जागा घेण्याला विरोध असेल, काळे साहेबांचं काम चांगलं आहे, शिवाजीराव काळे साहेबांचा वारसा आहे, शेतकरी हिताचा निर्णय जागा घेण्यामध्ये सर आहे का?
मी आता त्या तुम्हाला मला काहीच बोलू इच्छित नाही, मी डिटेल त्या दिवशी सांगेल तुम्हाला कशासाठी पाहिजे, का पाहिजे, मागायचे, स्वस्त आहे, जे जे काय आरोप आहे डॉक्युमेंटरी एवढं त्या दिवशी देईन मी.
संजय काळे शेतकऱ्यांसोबत?
अहो शेतकऱ्यांसाठीच आहे, शेतकऱ्यांसाठीच दिवस रात्र करतो एवढं, आणि मी शेतकरीच आहे. आम्ही जे माझे सहकारी संचालक आहेत ते सगळे शेतकरी गटातून निवडून आलेलो आहे, व्यापारी मतदारसंघातून मी नाही आलो. आणि ते बिचारे सुद्धा माझा धनेश शेठ संचेती असेल, सारंग शेठ असेल, ते सुद्धा शेतकऱ्यांची काळजी घेत आहेत. त्यांची दोघांची शेती आहे. सारंग शेठ स्वतः शेतकरी करतो, आज टोमॅटो करतोय, अशोक शेठ गोलब करतात, तर त्यांची 20-20 एकर टोमॅटो आणि बागा आहेत. असं नाही, शेतकऱ्यांचं हित महत्वाचं, मार्केटचं हित माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे. त्याला राजकीय वळण कुणी द्यायचं, कॉमेंट करायची, हे असं हे जे काही चाललंय नवीन प्रथा, ते काही योग्य नाही. आणि जनता हुशार आहे, ते सगळे बघत असते, सगळेच लोक फक्त मीडिया पुढे येत नाहीत, काही लोक असतात बुजरी असतात.
साहेब माफ करा, परंतु तुमचा जनसंपर्क थोडा कमी झालाय अशी टीका होते, ती वास्तव आहे.
हां, जनसंपर्क नाही आहे. मी माझं हे जे आहे मार्केटच्या बाबतीत कामं असतील, कॉलेजचे कामं असतील, त्या बाबतीत मी करतो. आता बाकीचे कसं आहे, त्यांना आमदारकी लढवायची होती तिकडं करतात किंवा काही इच्छुक आहे, मला काय ते करायचं नाही. अगदी मी म्हणतो माफ करा मला, त्या बाबतीत जिथं भेटून माझे कोणाचं सहकार्य असतील त्याप्रमाणे करतो, जास्त अगदी करत नाही. काही लोक करतात खरे ते ठराविक, त्याबद्दल मला काय बोलायचं नाही. त्या बिचाऱ्यांना त्यांना वेळ आहे किंवा ते जातात, मी त्या जिथे आवश्यक आहे तिथे मी जातो करतो.
शेतकऱ्यांशी संपर्क कधी होतो?
शेतकऱ्यांचा संपर्क माझा होतो म्हणजे मला स्वतः शेतकरी भेटतात पुणे जिल्हा बँकेच्या माध्यमातून, कर्ज वाटप असेल काय असेल, आणि हक्काने मला शेतकरी सांगतात साहेब आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, मग काय अडचणी सांगतात. आता व्यापारी सुद्धा इथे भेटले, किती इथं डोमचं सुद्धा मी सांगितलं काय तो त्या दिवशी सांगेल मी सगळं काय काय ते व्यापारी आम्हाला सांगत असतात आणि त्याप्रमाणे मी निर्णय घेत असतो. आणि इतक्या वर्षात मी 20 वर्षात तसंच केलंय. प्रत्यक्ष ऑन साईट जायचं, इकडं मार्केटला फिरायचं हे अपेक्षित नाही. आणि आम्हाला आमचे कार्यालय प्रमुख असतात, घोंगडे साहेब असतील, कवडे साहेब असतील, तिथल्या तिथल्या असुविधा समजा किंवा काही रिक्वायरमेंट आहे त्या त्या मार्केटला करायची ते आम्हाला सांगत असतात. तिथले स्थानिक संचालक सांगत असतात. आता तुषार शेठ उतरला असेल, आमचा प्रीतम शेठ असेल, इकडं निवृत्ती शेठ काळे असतील, की आळेफाट्याला झालं पाहिजे असं, बेल्याला नाना घोडे असतील ते असतील, धोंडीभाऊ शेठ होते, की अशा अशा सुविधा त्याप्रमाणे आम्ही करत असतो आणि केलेल्या आहेत.
मार्केटमध्ये माल विक्रीला घेऊन येणारे शेतकरी, टोमॅटो घेऊन येणारे शेतकरी म्हणतात मार्केट कमिटीचं काम एक नंबर आहे, मग ठराविक संचालकांची धुसफूस का?
हे त्यांनाच विचारा आपण आता, त्याचं मी काय सांगू आता, त्यांचा प्रश्न म्हणजे ते खरं कळेल,
काय याच्या पाठीमाग काय दडलंय, काय लाभाची अपेक्षा?
त्यांना विचारावं. आपण ज्येष्ठ पत्रकार आहे, मी कसं सांगणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.